GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. वेतनवाढीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित झालेले आहेत. काय आहे ते आदेश आणि या आदेशाचा फायदा केंद्रातील सरकारी कर्मचारी आणि राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, भारत के नियंत्रक एवं महालेखा परीक्षक का कार्यालय, दीनदयाल उपाध्याय मार्ग, नई दिल्ली यांच्यामार्फत दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झालेले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. Grant of notional increment to the central government employees retiring from service on 30 June 31st December, म्हणजेच 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना एक काल्पनिक वेतनवाढ देण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, Sir, Madam, the Honourable Supreme Court has ordered allowed the grant of one annual increment to the petitioners retiring on 13th June 31st December, which they earned on the last day of their service for rendering one year qualifying service preceding one year to the date of retirement. सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं 30 जून आणि 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक वार्षिक वेतनवाढ देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भात आता it has been decided to extend the benefit of one annual increment with monetary benefit to all the employees retiring from service on 13th June 31st December on completion of one year qualifying service for pension and pensionary benefits, irrespective of whether they are party applicant to a court case or not with respect to the said matter, provided such affected officials are otherwise eligible for the same. आणि या संदर्भात आता सरकार असा निर्णय घेत आहे की सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 30 जून आणि 31 डिसेंबरला जे सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत आणि या कोर्टशी संबंधित असलेल्या याचिकाकर्त्यामध्ये त्यांचं नाव नाही, अशा सर्वांनाच एक वार्षिक वेतनवाढ देण्याचा निर्णय आता घेण्यात येतो आहे. However, the said benefit shall be granted only to those officials who have retired for who will retiring from service after the date of orders of the Honorable Supreme Court dated 11/4/23 to the officials retired or retiring on from 13th June 2023 onwards. आणि असंही तथापि असंही याच्यामध्ये सांगितलेलं आहे, जे कर्मचारी 11/4/2023 म्हणजेच माननीय सुप्रीम कोर्टाची जी ऑर्डर आहे त्यानंतर जे सेवानिवृत्त होणार आहेत त्यांच्यासाठीच हा आदेश जे आहे ते आदेश लागू असणार आहेत. म्हणजेच 30 आणि 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना एक वार्षिक वेतनवाढ देण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सरकारनं घेतलेला आहे. अर्थात या निर्णयाच्या संदर्भात राज्य सरकारनं देखील हा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. त्यामुळं केंद्रातील आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. अनेक वर्षापासून सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांची मागणी होती की जून महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक kalpnik vetanvadh मिळण्यासंदर्भात बऱ्याच दिवसापासून कर्मचारी पाठपुरावा करत होते आणि या संदर्भातले हे आदेश जे आहेत ते निर्गमित झालेले आहेत. त्यामुळं कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, मोठी बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.